सर्व महिलांना मिळणार मोफत भांडी संच, असा करा ऑनलाईन अर्ज. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे सरकारी योजनेमध्ये. महाराष्ट्र राज्य सरकारने बांधकाम कामगारांसाठी एक महत्त्वाकांक्षी योजना जाहीर केली आहे, ज्यामुळे त्यांचा जीवनमान सुधारण्यास मदत होईल. या योजनेअंतर्गत नोंदणीकृत बांधकाम कामगारांना मोफत भांडी संच दिले जातील. हा उपक्रम राज्यातील लाखो कामगार कुटुंबासाठी एक महत्त्वपूर्ण टप्पा ठरेल, जो त्यांचे जीवन सुसह्य आणि आरामदायक बनवण्यासाठी महत्त्वपूर्ण भूमिका बजावेल. बांधकाम कामगारांचे महत्त्व आणि आव्हाने असे आहेत. बांधकाम कामगार हे आपल्या अर्थव्यवस्थेचा अभिन्न भाग आहेत. त्यांच्या परिश्रमामुळेच शहराचा आणि गावाचा विकास होत आहे. तथापि या कामगारांना जीवनाच्या आवश्यक गरजांसाठी संघर्ष करावा लागतो. त्यांच्या दैनंदिन जीवनातील सुसंस्कृतता आणि सुविधा वाढवण्यासाठी राज्य सरकारने ही योजना तयार केली आहे. योजनेचे वैशिष्ट्य आणि लाभ अशा प्रकारे आहे. नंबर एक आहे, योजनेअंतर्गत बांधकाम कामगारांना भांडी संच पूर्णपणे मोफत दिला जाईल. नंबर दोनमध्ये येतं, राज्यातील सर्व नोंदणीकृत बांधकाम कामगार या योजनेचा लाभ घेऊ शकतात. नंबर तीन आहे, या योजनेसह कामगारांना इतर बत्तीस कल्याणकारी योजनेचा लाभ देखील मिळेल. पात्रता आणि आवश्यक कागदपत्रे अशा प्रकारे असतील. योजनेचा लाभ घेण्यासाठी कामगारांना खालील अटी पूर्ण करणे आवश्यक आहे, जसे की नोंदणी, बांधकाम कामगार म्हणून अधिकृत नोंदणी असणे अनिवार्य आहे. नोंदणी ऑनलाईन किंवा बांधकाम कामगार विभागात प्रत्यक्ष करता येईल. आवश्यक कागदपत्रे असे आहेत, आधार कार्ड, मोबाईल नंबर आणि इतर ओळखपत्रे आवश्यक आहेत. अर्ज प्रक्रिया एक नंबर असा असेल की अधिकृत वेबसाईटवर जाऊन रजिस्ट्रेशन ऑफ कन्स्ट्रक्शन वर्क्स या पर्यायावर क्लिक करा. आधार कार्ड आणि मोबाईल नंबरची माहिती भरून नोंदणी करा. एक रुपयाचे नोंदणी शुल्क भरून अर्ज सक्रिय करा. नोंदणी झाल्यानंतर ऑफलाईन पद्धतीने भांडी संचासाठी अर्ज करा. अर्जाची पुष्टी एस एम एसद्वारे मिळेल. बायोमेट्रिक पडताळणी केल्यानंतर पात्र लाभार्थ्यांना भांडी संच वितरित केला जाईल. योजनेचे सामाजिक महत्त्व आहे. ही योजना केवळ भांडी संच वितरणपुरती मर्यादित नाही, त्यांचे सामाजिक महत्त्व खूप मोठे आहे. या योजनेमुळे कामगार कुटुंबांना आर्थिक बचत होईल, त्यांच्या जीवन जीवनमानात सुधारणा होईल आणि शासनाच्या विविध कल्याणकारी योजनेचा लाभ घेण्याची संधी मिळेल. यासोबतच डिजिटल समावेशन वाढीस लागेल, कारण अर्जाची प्रक्रिया ऑनलाईन आहे. लाडक्या बहिणींनो, शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांना पण पाठवा. तोपर्यंत जय जवान, जय किसान, जय हिंद.